पैसा येतो खरा, पण त्याच वेगाने लगेच निघूनही जातो. बँक अकाउंट लगेच शून्यावर येऊन पोहोचतं. मग आपण पूर्णपणे फ्रस्ट्रेट होतो. मग आपल्या मनात युनिव्हर्स किंवा लक्ष्मी माझ्यावर नाराज झाली का, असा प्रश्न आपल्याला पडायला लागतो. पण थांबा, पैसा का थांबतो यामागची ही 5 कारणे या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे. 90% लोकांना ही कारणे माहितीच नसतात, पण या व्हिडिओ नंतर तुमच्या आयुष्यातली थांबलेली लक्ष्मी परत तुमच्याकडे येऊन तुमच्या हातात थांबायला लागेल. चला तर मग सुरू करूया. नंबर 1, आत्मविश्वासाची कमी. तुमच्या आयुष्यात लक्ष्मी यायला तयार आहे, पण तुम्हीच निगेटिव्ह विचारसरणीत फसलेले आहात. मला पैसा मिळणं कठीण आहे किंवा माझं कुठलं एवढं नशीब, असे विचार तुम्ही करत असता आणि इतरांपुढे देखील असंच व्यक्त होता. हे सगळं युनिव्हर्स तुमच्या विचारांवर काम करत असतं. तुमच्या नकळत जर तुमच्या विचारांमध्ये हा निगेटिव्ह पॅटर्न सतत चालू राहणार असेल तर याकडे पाहून येणारी लक्ष्मी माताही तुमच्यापासून दूर पळायला लागेल. आता यावर उपाय काय? तर दररोज थोडीशी वेळ बाजूला काढा आणि मन शांत करून स्वतःला हा अफर्मेशन म्हणा. म्हणा की माझ्याकडे लक्ष्मी प्रेमाने आणि सातत्याने येत आहे आणि ती तशीच माझ्याकडेच थांबून राहणार आहे. नंबर 2, खर्चाचं व्यसन. कुठेतरी सेल लागलेला आहे, कुण्या फोनवर लगेच EMI मिळतोय किंवा कुठल्या तरी क्रेडिट कार्डची भुरळ मनाला पडते, मग आपण त्या नादात आगाऊ खर्च करून बसायला लागतो. पण हे सगळं ट्रॅप आहे. मोठमोठ्या कंपन्या, बँका तुम्हाला त्यांच्या जाळ्यात फसवण्यासाठी या गोष्टी तुमच्या पुढे ठेवत असतात. तुमचं लक्ष पूर्णपणे तुमच्या उत्पन्नावर असायला हवं. या उलट आपण काय करतो, तर आपण आपल्या असलेल्या पैशांची उधळपट्टी करतो आणि परत या या गोष्टींची मला खरंच गरज होती अशा प्रकारचे जस्टिफिकेशन्स द्यायला लागतो. वाईट वाटून घेऊ नका, असं तुम्ही एकटेच नाही तर असे सगळेच करतात. पण यावर उपाय काय ते सांगतो, ते ऐका. तुम्ही दर महिन्याचा तुमचा पगार झाल्यानंतर पूर्ण महिन्यासाठी स्वतःला एक लिमिट देत जा. मी या महिन्यात फक्त एवढाच खर्च करेन असं स्वतःला सांगत जा. हे असं करून तरी बघा. आधी तुम्हाला असं करणं म्हणजे स्वतःच्याच बंधनात अडकल्यासारखं असेल असं तुम्हाला वाटेल, पण जेव्हा खरंच तुम्ही असं करायला लागाल तेव्हा तुम्हाला कळेल की हे तर खरंखुरं आर्थिक स्वातंत्र्य आहे. नंबर 3, देण्याची सवय नसणे.
एक आध्यात्मिक सत्य तुम्हाला सांगू का? लक्ष्मीला फ्लो खूप आवडतो, म्हणजेच प्रवाह. त्यामुळे लक्ष्मीचा प्रवाह सुरू राहण्यासाठी तुम्हाला दान आणि ग्रहण या दोन्ही गोष्टी कराव्याच लागतील. दान म्हणजे दुसऱ्यांना देणे आणि ग्रहण म्हणजे स्वतः देखील उपभोग घेणे. आता काही लोक असतात जी त्यांच्याकडचं धन इतरांना देण्यास अजिबात तयार नसतात, पण लक्ष्मीला एका ठिकाणी साठवून ठेवलेलं अजिबात आवडत नाही आणि त्यामुळे ती त्यांच्यापासून दूर पळून जायला लागते. आता यावर उपाय काय ते मी सांगतो, ऐका. दर आठवड्यात किमान 10 ते 100 रुपये यापैकी तुम्हाला जितकी रक्कम शक्य असेल तेवढी रक्कम दान करा. कुण्या भिकाऱ्याला द्या किंवा कुण्या गरजूची तरी मदत करा. जेव्हा या प्रकारे तुम्ही मन मोठं करून दान करायला लागाल तेव्हा हळूहळू लक्ष्मीचा प्रवाह तुमच्या आयुष्यात यायला सुरू होईल. नंबर 4, भीतीतून काम करणे. माझी नोकरी जाईल का? मला अजून पैसा मिळणारच नाही, त्यासाठी मिळेल ते काम मला करावंच लागेल, अशा प्रकारची विचारसरणी म्हणजे थोडक्यात सांगायचं तर दुष्काळातली विचारसरणी असं आपण हिला म्हणू शकतो. कारण या सगळ्या विचारांमधून आपण असं विचार करायला लागतो की या सगळ्या जगात ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या खूप लिमिटेड आहेत आणि मला खूप कमी मिळणार आहे. मग अशा विचारसरणीतून आपण भीतीच्या व्हायब्रेशन्समध्ये जायला लागतो. जेव्हा आपण भीतीच्या व्हायब्रेशन्समध्ये असतो तेव्हा गोष्टींचा अभाव म्हणजेच नेहमी गोष्टींची कमी असणे अशीच अवस्था आपल्याकडे आकर्षित व्हायला लागते. भरभराट तुमच्याकडे कधीच येऊ शकणार नाही. आता यावर उपाय म्हणजे तुम्ही एक ध्येय हाती घेऊन त्यानुसार काम करायला लागा. कोणतंच दडपण किंवा भीती मनात ठेवून त्यानुसार वागू नका. तुमचं पॅशन, तुमच्यातला निडरपणा परत जाग करा. तुम्हाला नक्की परिणाम दिसायला लागतील. नंबर 5, गुंतवणूक न करणं. आपण पैसा कमावतो खरं, पण आपला पैसा जर नेहमी सेव्हिंग अकाउंटलाच पडून राहणार असेल तर तो हळूहळू निष्क्रिय पैसा व्हायला लागतो. निष्क्रिय पैसा म्हणजे झोपलेला पैसा असतो. त्याला जाग करा. पैशाला देखील उत्साही बनवावं लागेल, त्याला पण गती मिळवून द्यावी लागेल, जेणेकरून त्याचं मल्टिप्लिकेशन होईल. यासाठी तुमचा पैसा SIP, mutual funds किंवा छोट्याशा प्लॅन्समध्ये हा पैसा गुंतवणूक करण्यास सुरुवात करा. लक्षात असू द्या, जेव्हा तुमचा पैसा तुमच्यासाठी काम करतो तेव्हाच तुम्ही एक बॉस बनता. नंबर 6, bonus tip.
जेव्हा तुमच्याकडे पैशाची चणचण असेल तेव्हा कुणालाच दोष देऊ नका. इतरांना किंवा परिस्थितीला दोष देण्याच्या सवयीतून निगेटिव्हिटी येते. तुमची स्वतःची ऊर्जा बदला, कारण पैसा म्हणजे फक्त नोटा किंवा बँक बॅलन्सच नसतो, तर तो एक व्हायब्रेशन आहे. स्वतः शांतपणे विचार करायला लागा की मी कशा प्रकारे पैशाला आकर्षित करू शकतो. तुमच्या आयुष्यात लक्ष्मीचा फ्लो चालू राहण्यासाठी तुमचं ज्या देवावर निस्सीम प्रेम आहे त्या देवाचं नाव कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि अशाच पॉझिटिव्ह व्हायब्रेशनने भरलेल्या व्हिडिओजसाठी माझं stoic vichar या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्र हो.